Amravati शहरातील कठोरा रोडवर सोनाराकडील आठशे ग्रॅम सोने लंपास. Amravati शहरातील कठोरा रोड परिसरात शुक्रवारी रात्री धाडसी आणि फिल्मी स्टाईलनं दरोडा टाकण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. Gadge Nagar Police Stationच्या हद्दीत घडलेल्या या घटनेमुळे शहरातील सराफा व्यावसायिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मिळालेल्या माहितीनुसार, सुमित्रा ज्वेलर्सचे संचालक सुशांत शेरेकर हे रात्री सुमारे सव्वा नऊ वाजता दुकान बंद करून बालाजी नगर येथील आपल्या घरी जात होते. दुकानापासून अवघ्या दोनशे मीटर अंतरावर असताना काळ्या रंगाच्या चारचाकी वाहनानं त्यांच्या दुचाकीला कट मारला. ते खाली पडताच वाहनातून उतरलेल्या तीन ते चार आरोपींनी चाकूचा धाक दाखवत त्यांच्या जवळील बॅग हिसकावून घेतली. या बॅगेत अंदाजे चारशे पन्नास ग्रॅम सोने तसेच एक लाख तीस हजार रुपये रोख रक्कम असा एकूण सुमारे छत्तीस लाख सदतीस हजार रुपयांचा मुद्देमाल असल्याची माहिती समोर आली आहे. दरोडेखोरांनी काही क्षणातच घटनास्थळावरून पळ काढला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. परिसरातील सीसीटीव्ही कॅमेराची तपासणी सुरू असून आरोपींचा शोध घेण्यासाठी बारा विशेष पोलीस पथके तयार करण्यात आली आहेत. लवकरच आरोपींना ताब्यात घेण्यात येईल, अशी माहिती पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांनी दिली आहे.
एक सोनाराकडून चाळीस चोवीस सोन्याची लूटमार करण्यात आली आहे. घटना काय आहे, किती आरोपींचा समावेश आहे?
अ, याच्यामध्ये हे जे अ, सुशांत मनोहर शेरेकर म्हणून सोनार व्यावसायिक आहे, त्यांचं सुमित्रा नगर सुमित्रा ज्वेलरी आर्ट नावाचे दुकान आहे. त्या ठिकाणाहून ते रात्री साडेआठच्या सुमारास आपल्या दुकानातला माल जो आहे साधारणपणे चारशे एकोणसाठ ग्रॅम म्हणजे पंचेचाळीस पंचेचाळीस तोळ्याच्या आसपास तो घेऊन त्यांच्या मोपेडच्या डिकीमध्ये टाकून स्वतःच्या घराकडे निघाले होते. जसे ते आतल्या लेनमध्ये वळले त्यावेळी त्यांच्या मागून एक काळ्या रंगाची कार आली, त्यातून दोन तीन इसम खाली उतरले. त्यांच्यापैकी एकाने त्यांना ढकललं, पाडलं आडवं आणि आडवं पाडल्यानंतर त्यांना दम देऊन चाकू दाखवून त्यांच्याकडून त्यांच्या गाडीची चावी घेतली, त्यांच्या डिकीतलं सोनं घेतलं आणि तात्काळ त्यांच्याबरोबरच्या कारने ते पुढे फरार झाले. या प्रकरणी गाडगेनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला असून बी एन एस तीनशे नऊ ऑब्लिक चार आणि तीन पाच बी एन एस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणामध्ये संपूर्ण आयुक्तालयातील डीबी पथकं आणि क्राईम ब्रँचचे जी पथकं आहेत ती अशी मिळून एकूण बारा पथकं बनवून त्या घटनेचा तपास तात्काळ चालू करण्यात आला. ग्रामीण पोलिसांना सुद्धा याबाबत अवगत करण्यात आलं आणि नाकाबंदी आणि आरोपी शोध याच्याबाबत मोहीम राबवण्यात आली. त्या आरोपितांनी हा जो काही गाडी वापरलेली आहे त्या गाडीच्या मागावर तसेच आरोपींच्या मागावर आमचे ग्रामीणचे, शहराचे आणि आमच्या पोलीस स्टेशनचे आणि क्राईम ब्रँचचे असे सर्व पोलीस आता त्याच्यावर काम करत आहेत आणि गुन्ह्याचा तपास पोलीस स्टेशन गाडगेनगरचे अधिकारी करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.